लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मरणानंतरही नवापूरकरांच्या वाट्याला मरण यातना. अमरधामातील सोयीसुविधांच्या अभावामुळे नागरिकांची नाराजी. नवापूर शहरात एकाच दिवशी दोन तीन निधन झाल्यामुळे 9 सप्टेंबर रोजी येथील अमरधाममध्ये अंत्यसंस्कारासाठी मोठी गर्दी झाली होती. मात्र या ठिकाणी अत्यावश्यक सुविधांची वानवा असल्याने मृतांच्या नातेवाईकांसह नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला. अमरधाममध्ये सोयीसुविधांचा अभाव. सकाळच्या वेळी अमरधामचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद होता. त्यामुळे अंत्यसंस्कारासाठी आलेल्या कुटुंबांना बाहेरून पाणी आणावे लागले. लाकडाच्या गोदामात लाकडाचा साठा नव्हता. त्यातच पावसामुळे उरलेली लाकडे ओली झाल्याने ती वापरता आली नाही. त्यामुळे अंत्यसंस्कार करण्यासाठी चक्क गोवऱ्या आणि डिझेलचा वापर करावा लागला. या व्यतिरिक्त अमरधाम परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरली होती. नगरपालिकेकडून स्वच्छतेची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नव्हती. त्यामुळे विश्रांती स्थळी सर्वत्र घाण आणि दुर्गंधी जमा झाली होती. अमरधामच्या या दुरावस्थेमुळे नवापूरकर नागरिकांसह बाहेरून आलेल्या पाहुण्यांनीही तीव्र संताप व्यक्त केला. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी अमरधाममध्ये पाणी, लाकूड आणि स्वच्छतेची तातडीने सोय करण्याची मागणी केली. जर नगरपालिका पाण्याची व्यवस्था करू शकत नसेल तर आम्ही लोकवर्गणीतून स्वतःच्या खर्चाने बोरिंग करून देऊ, अशी भूमिका काही नागरिकांनी घेतली आहे. नगरपालिकेच्या या अक्षम्य दुर्लक्षामुळे नवापूरकरांना मृत्यूनंतरही अमरधाममध्ये यातना सहन कराव्या लागत असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
मित्राचे दुःखद निधन झालं आज. आज निधनानिमित्त आम्ही प्रत्येक वेळेस स्मशानमध्ये येतोच, पण स्मशानमध्ये काही सुखसुविधाच नाहीत. प्रत्येक वेळेस आम्हाला लाकडं ओले मिळतात, कधी आम्ही बाहेरून गवरे आणतो, काही लाकडं विकत आणतो. यांनी नगरपालिका प्रशासन केव्हा जागे होईल? आणि नगरपालिका खरोखर आज आपल्या नवापूर शहरातून तुम्ही सोनगड जा, व्यारा जा, विसरवाडीला जा, तिथं भरपूर प्रमाणात स्मशानमध्ये सुविधा आहेत. आज नवापूर शहर एवढं मोठं असल्यावर पण नवापूर शहरामध्ये या सुविधांचा अभाव आहे. नगरपालिका प्रशासन याच्यासाठी काही करत का नाही? नगरपालिका प्रशासनाने खरोखर स्मशानभूमीवर लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांनी स्मशानभूमीमध्ये ज्या सुखसुविधा पाहिजे त्या मरणोत्तर यातना, खरोखर तुम्ही मरणाऱ्या व्यक्तीला यातना देत आहात, या यातनेतून त्या मरणाऱ्या माणसाला तरी दूर ठेवा. तुम्ही जिवंत माणसं आहात, तुम्ही त्या कामं करा.
आज सकाळपासून स्मशानभूमीत हे दुसऱ्यांदा आम्ही आज आलेलो आहोत. इथं आल्यानंतर स्थानिक नवापूरच्या नागरिकांनी काही प्रश्न उपस्थित केले. या स्मशानभूमीमध्ये काही असुविधा आहे, जसे की इथं जी लाकडं आहे तिथं दहनासाठी लाकडं नाहीत आणि जी आहेत ती बाहेर पडलेली आहे, ओली आहे. परत इथं पाण्याची व्यवस्था नाही. काही या ज्या पट्ट्या आहेत त्या तुटलेल्या आहेत. तर मी त्यांना सांगितलं की नक्कीच आपण या विषयावर मुख्याधिकारी साहेबांना निवेदन करू, आपण त्यांना विनंती करू की इथं लाकडांची व्यवस्था केली पाहिजे, सुके लाकडे असले पाहिजे, जेणेकरून अंतिम संस्कारासाठी अडचण येणार नाही. ही लाकडं आहेत ही 1-2 महिन्यापासून ओली पडलेली आहे, याच्याने आलेल्या लोकांना त्रास होतो. पाण्याची व्यवस्था नाही.
सकाळी पाणी नव्हतं, बाहेरून पाणी आणावं लागलं. तर आम्ही आज आमच्या याच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की इथं स्मशानभूमीला भेट द्यावी आणि इथं ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवाव्यात. यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही पण मदत करायला तयार आहोत. जर या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, पाणी इथं नसेल तर लागलं तर आम्ही आमच्याकडून बोरिंगसुद्धा करून देऊ. बोरिंगाचा जो खर्च येईल तो मी स्वतः उचलायला तयार आहे. मी मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की या स्मशानभूमीमध्ये त्यांनी भेट द्यावी आणि या ठिकाणी ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी सोडवाव्यात.